नमस्कार मंडळी, मी सायली, माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. दिवाळी म्हणजे फराळाचे पदार्थ बनवले जातात. फराळाचे पदार्थ म्हणजे बेसनचे लाडू हमखास बनवले जातात. बेसनचे लाडू बनवायचे म्हणजे बेसन भाजायला हात दुखते, त्यासाठी मी एक खास टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे तुम्हाला आणि हात पण दुखणार नाही आणि कमी तुपातले बेसनचे लाडू बनवता येईल. त्यासाठी मी इथं अर्धा किलो घरगुती हरभऱ्याची डाळ घेतलेला आहे. स्वच्छ निवडून घ्यायचं आणि एक पंधरा ते वीस मिनटं उन्हा उन्हात नाही तर फॅनच्या खाली असं वाळवून घ्यायचं. त्यानंतर हरभऱ्याच्या डाळीला आपल्याला भाजून घ्यायचे. त्यासाठी मी इथं लोखंडीचं कढईचा वापर केलेला आहे आणि एकदम गॅसच्या कमी फ्लेममध्ये एक पंधरा मिनटं हरभऱ्याची डाळ भाजताना गॅसचं फ्लेम एकदम बारीक ठेवायचं, कारण गॅस फुल ठेवलं तर करपलं जाईल. त्यामुळं कंटिन्यू हात फिरवत राहायचं तर डाळ सगळीकडं चांगलं भाजलं जातं. त्यामुळं एकदम गॅसचं फ्लेम बारीक ठेवायचं आणि थोडंसं हलकं असं लालसर यायला पाहिजे तसं आपल्याला डाळी भाजून घ्यायचं आहे आणि डाळी खमंग वास येते भाजले की. आता बघू शकता असं आपल्याला डाळीचं भाजून तयार करून घ्यायचं आहे. हरभऱ्याची डाळ जास्ती भाजली तर लाडू काळसर दिसते, त्यामुळं जास्ती काळसरमध्ये भाजून घ्यायचं नाही, हलकं असं लालसर रंग यायला पाहिजे तसं भाजून घ्यायचे. आता हे डाळ भाजले की पूर्णपणे थंड झाले की गिरणीमध्ये दळायला द्यायचे. आजकाल सगळ्याकडं स्वतःचंच घरीच छोटीशी का होईना गिरणी आहे, बाहेर द्यायची काही गरज नाही. घरी असेल तरी घरी घरच्या गिरणीतसुद्धा तुम्ही दळून घेऊ शकता. आणि एकदम असं पावडरसारखं दळून घ्यायचं नाही, थोडंसं रवाळ असायला पाहिजे तसं आपल्याला पीठ दळून घ्यायचं डाळीचं. आता मी अर्धा किलो दिलं होतं, चाळून वगैरे त्याच्यातलं थोडंसं निघलं आहे, एक दोन ते तीन चमचे एवढं, तेवढं मी बाजूला काढून घेतलेलं आहे. चाळून घ्यायचं पीठ चांगलं. त्यानंतर एक कढई घ्यायचं. अर्धा किलोसाठी मी इथं पाव किलो एवढं तुपाचा वापर करते. आता तूप कढईत चांगलं विरघळून घ्यायचं, गरम करून घ्यायचं. त्यानंतर आता तीन कपानी माझे बेसनचं पीठ तयार झालेलं आहे, म्हणजे मिनिमम अर्धा किलोच आहे, थोडंसं कमी झालं ते चाळल्यावर. आता ह्याला चांगल्या प्रकारे थोडंसं भाजून घ्यायचं, एक दहा मिनिट एवढंच भाजून घ्यायचं, कारण आधी आपलं डाळ भाजलेलंच आहे, त्यामुळे जास्ती भाजायचं काही गरज नाही आपल्याला. डाळी न भाजता डायरेक्ट आपण बेसन भाजून लाडू बनवतो ना, त्याला तूप देखील जास्ती जाते आणि खूप वेळ भाजावं लागते. सगळं बेसन भाजून तूप रिलीज होईपर्यंत मिनिमम एक तास तर सहज लागते. आता मी काय केलं, बेसन भाजतानाच त्याच्यात मी सुकामेवा घालून घेतले. सुकामेवामध्ये मी इथं काजू, बदाम आणि थोडंसं मनुका घातले. मनुका जास्ती वापर केला नाही, कारण ते आंबट आंबट होते नंतर ना. बेसनसोबत तेही देखील चांगलं खरपूस भाजले भाजलं जाईल, त्यामुळे ते पण घालून घेतले. आणि आलतून पालतून चांगल्या प्रकारे आपल्याला असं बेसन भाजून घ्यायचं आहे.
अगदी साधी सोपी आणि कमी वेळेत दिवाळीची फराळाची रेसिपी बघायची असेल तर मी चॅनलवर शॉर्ट व्हिडिओमध्ये पण अपलोड केलेलं आहे आणि लाँग व्हिडिओमध्ये पण अपलोड केलेले, एकदा चेक करा तुम्ही. एक दिवाळीची फराळाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करा. चला तर मंडळी, भाजून झालेलं आहे आता आपलं बेसन. जसं जसं बेसन भाजते तसं ते असं मऊसूत होते आणि असं तूप त्याच्यातनं रिलीज होते. जसं की आपण फक्त बेसनाचंच लाडू बनवतो ना, तेव्हा तुपाचा वापर जास्त होते. बेसन फुल भाजून एकदम पातळ असं बॅटर बनते. तसं करण्यापेक्षा तुम्ही असं एकदा बेसनचे लाडू करून बघा, एकदम भारी लागते. आता बेसन पूर्णपणे भाजून तयार झालेलं आहे. आता ते थंड होण्यासाठी एका टोपलीत नाही तर परातमध्ये तुम्ही ट्रान्सफर करू शकता. आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही आपल्याला बेसन, हलकंसं गरम असतानाच त्याच्यात आपल्याला साखर ओतून घ्यायचं आहे. एक दहा मिनिटानंतर बेसन हलकंसं थंड होते. थंड झाले की तीन कप बेसनासाठी मी इथं तीन कप एवढं पिठी साखरेचा वापर केलेला आहे. काही वेळेला काही जणांना गोडचं जास्ती आवड असते, त्यामुळे तुम्ही एखाद एक अर्धा कप जास्ती पण वापरू शकता साखर, नाहीतर कमी हवं असेल तर अर्धा कप कमी साखरेचा पण वापर करू शकता. तुमच्या आवडीनिवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी आणि जास्त केलं तरीही चालेल. आता साखर घातली आणि थोडंसं विलायची पावडर घालायचं, चांगल्या प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता बघा, मिक्स केल्यानंतर हातात असं उंडे यायला पाहिजे तसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता बेसनचे लाडू वळून घ्यायचे. तुम्हाला कोणत्या आकारामध्ये हवं आहे तसं बेसनचे लाडू वळून घ्यायचे.
बेसन भाजून केलेले लाडू टाळ्याला पण चिटकतात आणि जिभेवर पण रेंगाळतात. अशा पद्धतीने लाडू केल्यानं एकदम स्वाद लागतात आणि अजिबात टाळ्याला चिटकत नाही आणि जिभेवर रेंगाळत नाही. कमी तुपातलं आणि हात न दुखवता एकदम रुचकर स्वादिष्ट अशी बेसनचे लाडू बनवून तयार होते. दिवाळीचे फराळाची भरपूर रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेलं आहे, एकदा नक्की चेक करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, आता बेसनाचे लाडू बनवून तयार झालेला आहे. अगदी कमी वेळेत हात न दुखवता अर्धा किलोची बेसनचे लाडू बनवून तयार झालेला आहे. बेसनाची लाडूची रेसिपी कशी वाटली मला प्लीज कमेंट करा. रेसिपी आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करा. मिळूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद आहे. Thank you.